AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
बीडच्या माजलगाव तालुक्यात सलग चौथ्या दिवशी दमदार पावसाने हजेरी लावली आहे. तेलगाव, साळेगाव, दिंद्रुड या परिसरात वादळी वाऱ्यासह धुवाधार पावसाने बॅटिंग केली. मागील चार दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने नदी नाले ओसंडून वाहत आहेत. चौथ्या दिवशी साळेगाव येथील सरस्वती नदीपात्र सोडून वाहत आहे. यामुळे मात्र स्थानिक नागरिकांचा माजलगावाशी संपर्क तुटला आहे. गेल्या अनेक दिवसापासून सरस्वती नदीवरील पुलाची पुनर्बांधणी करावी अशी मागणी स्थानिकांकडून केली जाते आहे. मात्र हा प्रश्न आजही जैसे तेच आहे. अशातच मान्सून दाखल होतात प्रत्येक वर्षी हा प्रश्न समोर येतो. दरम्यान लोकप्रतिनिधींकडून केवळ आश्वासन मिळते, मात्र हा प्रश्न सुटत नसल्याचं स्थानिक सांगत आहेत. सलग चार दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला आहे.
आज या ठिकाणी साळेगाव नदीत पाणी आलेलं आहे. आज चार दिवसांनी आमच्या गावाचा संपर्क तुटलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. रानातील माती वाहून गेलेली, एवढा पाऊस झालेला आहे, तरी आज शासनाचं आमच्या आमच्याकडे दुर्लक्ष आहे. शासन आज कुठल्याच दृष्टिकोनातून शेतकऱ्याला मदत करत नाही आहे किंवा गावाला मदत करत नाही आहे. बरेचसे शेतकऱ्यांच्या पेरण्या राहिल्यात. या पुलाच्या पलीकडे आमचा बराचसा शिवार आहे. चार दिवसापासून शेतकऱ्यांना नदीच्या पुला पलीकडे जाता येत नाहीये. शेतकऱ्यांची लागवड रुकलेली आहे आणि बरेचसे अडचणी आहेत गावामध्ये. कोणाची डिलिव्हरी पेशंट असेल, कोणाचा पेशंट असेल तरी आमच्या गावातून इथं पलीकडे जाता येत नाहीये. तरी या पुलाचं काम आम्ही गेली पंधरा वर्ष झालं सब शासनापुढे मांडत आहात, तरी ह्या पुलाचं काम झालेलं नाही. आम्ही प्रत्येक आमदारापाशी रडलेला आहात, प्रत्येक आमदारापाशी जाऊन आलेला आहात, तरी आमच्या आमदार आमच्या कुठल्याही आमदारांना आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. आमच्या कुठल्या शासनाने आमच्या कुठल्या सुविधा दिलेल्या नाहीत. आज शेतकऱ्यांची खूप काही नुकसान आहे. आज आमच्या गावामध्ये तलाठी सुद्धा येऊ शकत नाही. जर एखाद्या ठिकाणी जर एखादा पंचनामा करायचा असेल, जर एखाद्या शेतीचा जर पंचनामा करायचा असेल तर या पंचनामा करण्याकरता शासनाचा कुठलाही वा कुठलाही एखादा कर्मचारी सुद्धा येऊ शकत नाही गावामध्ये. तरी आमच्या गावानं आमच्या सगळ्या गावाच्या मते या पुलाचं काम तातडीनं करण्यात यावं एवढी आमच्याकडून सगळ्या गावाच्या वतीने शासनाला विनंती आहे.